टीम इथे जिंकलेले आहे केनी केनी यांच्या नेतृत्वामध्ये. तर त्यांना इथे हा पारितोषिक देऊन सन्मानित केलं जात आहे. प्रथम क्रमांक. अभिनंदन टीम. ओके, धन्यवाद. चला आपण बोलूया आता मॅचकडे. Yes Rupesh.
Yes, thank you sir. Sandeep Patil sir आपल्याबरोबर प्रेझेंटेशन बॉक्समध्ये जोडले गेले होते. आक्रमणाने आक्रमण मित्र पाहायला मिळते. पी वनचा षटक आहे आणि पी वनच्या षटकावरती प्रहार करण्याचा प्रयत्न. बॉल निघून चाललाय बाउंड्री लाईनच्या पलीकडे. बंटी दोशी चार एकी चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, तीन बॉल मध्ये तीन चौकार. ठोक ठोक डीजे. चांगला बॉल इथे आणि त्याचबरोबर अलीम यांच्यावरती हल्ला चढवला होता. त्याच्यानंतर हा मात्र चांगला बॉल मात्र हाताळला गेले आणि त्यानंतर गोलंदाजी कशी करावी त्याचं उत्तम उदाहरण देत असताना पाहायला मिळते. डॉट बॉल येणं खूप इम्पॉर्टंट होता, कारण तीन लगातारचे तीन बॉलवरती चौकार. आई फटका चांगला चांगला timing, proper hit, no chance, out of the park. Ball बॅटच्या मधोमध अगदी नाईस साऊंड आलाय. सारे गमापा धनिसा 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 अलाप घेत बॉल बाउंड्री लाईनच्या पलीकडे षटकार.
पुढच्या ज्या दोन टीम आहेत, मुरबी वर्सेस ओवे, दोन्ही टीमचे कॅप्टन, चला लगेच टॉस बॉक्समध्ये यायचंय.
बंटी आक्रमकता मात्र इथे पाहायला मिळते, कलात्मकता मात्र पाहायला मिळते. तुटून पडले जणू काही मात्र या गोलंदाजांना या पहिल्या षटकामध्ये टार्गेट केलंय की काय. ओ येस, टार्गेट केलंय बंटी जोशीनं आणि मात्र फलंदाजी आजचा चुणूक मात्र दाखवताना पाहायला मिळाले. या षटकामध्ये तब्बल धावा आल्यात बावीस. आक्रमण केलंय बंटी जोशीनं आणि आपल्या संघाच्या खात्यावरती जोडल्या आहेत आणि वैयक्तिक आपल्याही नावावरती जोडल्या आहेत. सहा बॉलमध्ये पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर बावीस धावा.
अब्दुल्ला यांना आम्ही विनंती करू की आपण आमच्या कॉमेंट्री बॉक्समध्ये मात्र इथून यायचं आहे. अब्दुल्ला दिवान यांना आम्ही आदरपूर्वक विनंती करू की आइए आप कहाँ पे हो, संपर्क करिए हमें. पॉवर प्ले संपला इथे. आता त्याच्यानंतर मात्र इथून फील्ड मॅजिक गोलंदाज म्हणून वापरले जातील आणि हा षटक मॅजिक असणार आहे. म्हणजे पहा इथून या षटकामध्ये तुम्ही जेवढ्या धावा जमवाल, बॅटला लागलेल्या धावा डबलमध्ये मात्र गिनती केल्या जातील. या स्पर्धेतील नेम आहे. ऑन स्ट्राईक सोल शेखला पाहतो इथे. हो, बॉल वेगानं भन्नाट निघालाय, बॉल लागलाय लॉंग स्टॉप रिझन मध्ये, नाही होणार स्टॉप, सीमारेषा पार, आले धावा चार चार चार, चौका.
सपोर्टर्स आणि पेठचे आदर्श व्यक्तिमत्व आदरणीय इब्राहिम शेख यांचं इथे आगमन झालेलं आहे, त्यांचं मनपूर्वक स्वागत.
पेठ आणि तलोजा फेस या दोन संघांमध्ये हा सामना पाहायला मिळतोय. अप्रतिमरित्या मात्र इथून बॅटिंग करत असताना दोन्ही फलंदाजांना पाहायला मिळालं, चौकार मिळाला, म्हणजे आणखी चार एक्स्ट्रा धावा, आठ धावा या बॉलवरती आलेल्या आहेत.
हा, आणि आमचे पेठचे माजी क्रिकेटर आणि नेहमीच एक बिग सपोर्ट ज्यांचा या संघाला राहिला असे विवेक जोशी, आमचे मोतीराम शेठ जोशी यांचे सुपुत्र. तर विवेक जोशी इथे आले, त्यांना देखील विनंती असेल की आपण देखील व्यासपीठावरती यावं. आपलं देखील या स्पर्धेच्या माध्यमातून स्वागत आहे. आमचे रमजान शेख जर इथे आले असतील तर आपल्याला देखील विनंती आहे की आपण देखील यावं व्यासपीठावरती.
षटक क्रमांक दुसरं मार्गस्थ आहे. आता हा इथून खेळाचा खरी अर्थानं मात्र इथून महासंग्राम मात्र इथून पाहायला मिळते. आमचे व्हीलचेअरचे खेळाडू, त्याचबरोबर महिला दिव्यांग सा ही टीम ही सुद्धा मात्र इथे उपस्थित आहे, क्रिकेटला एन्जॉय करते. कारण या रायगडमधील मातब्बर खेळाडू तुम्हाला मात्र क्रिकेट खेळताना पाहायला मिळणार आहेत. अनेक मैदानं मारलीत त्यांनी, अनेक मैदानं गाजवले त्यांनी, अनेक मैदानं मात्र आता अगदी दणाणून सोडलेले आहेत. असे सगळे खेळाडू तुम्हाला मात्र याच आता खेळा खेळताना पाहायला मिळणार आहेत. अस्मातला पाहतोय गोलंदाजीसाठी, इथे मात्र स्किड झाला बंटी जोशी यांना मात्र हवा तसा फटका सजवता आला नाही.
एका धावेमध्ये मात्र इथून दुसऱ्यामध्ये रूपांतर केलं म्हणजे चार धावा ह्या बॉलवरती येताना पाहायला मिळतील. तुम्ही तुम्ही जेवढ्या बॅटने धावा घेणार आहात त्यापेक्षा तुम्हाला डबल धावा मिळणार आहेत. ही मात्र रणनीती मॅजिक ओव्हरचा मात्र कमाल आहे, कमाल आहे, धमाल आहे. म्हणून तर चषक आहे राष्ट्रवादी चषक दोन हजार पंचवीस. रमजान भाई शेख साहेबांचं हे दमदार आयोजन, दमदार आयोजनाबद्दल दमदार उत्तम नियोजनाचं सुसज्जाचं उत्तम उदाहरण देणारी स्पर्धा म्हणजेच राष्ट्रवादी चषक दोन हजार पंचवीस. चांगला बॉल इथे मात्र पाहायला मिळाला, परंतु इथून पंच शैलेश चव्हाण सर आमच्याकडे वळत आहेत. व्हाईट बॉलचा निर्णय मात्र येताना पाहायला मिळेल. उरंजा करंजा उरण इथून मात्र हे बिलॉंग करतायत. एक चांगले रायगडमधील उत्तम पंच म्हणून ओळखले जात आहेत. दुसऱ्या बाजूला पाहायला गेलं तर आमची प्रवीण पवार सर पनवेलमधील, त्याचबरोबर सुनील पाटील आमचे मुरबीचेच आमचे खास आणि त्याचबरोबर रायगड मधील एक नामवंत पंच म्हणून त्यांची ओळख राहिली गेली. भन्नाट वेग इथे मात्र पाडल्यानंतर अगदी टिचून महाराजाला म्हणतात ना तसं मात्र इथून अप्रतिम पाहायला मिळाला. थोडासा स्विंग झाला आणि बॉल अगदी निघून गेला वेगानं, भन्नाट वेगानं यष्टीरक्षकांच्या हातामध्ये. कोणतीही धाव येणार नाही. डॉट बॉलचं समीकरण, धावफलकावरती धावा लागल्या जातात त्या थर्टी सेव्हन, सदोतीस धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहेत. हसमत आहेत बंटी जोशी यांच्या विरोधामध्ये. बेस्ट ऑफ बेस्ट क्रिकेट तुम्हाला पाहायला मिळतोय. एका बाजूला हसमत तर दुसऱ्या बाजूला बंटी जोशी. या दोन मातबर खेळाडूंमधला मात्र हा रंगलेला क्रिकेटचा युद्ध सध्याच्या घडीला दोन बॉलवरती मात्र इथून स्वतःला मात्र सिद्ध करताना मात्र पाहायला मिळत आहेत. हसमत हे गोलंदाज, काय गोलंदाजी होताना पाहायला मिळतोय. इथून या ओव्हरमध्ये चौकार जरूर आला होता, त्याच्यानंतर मात्र सिंगल आली, त्याच्यानंतर डबल आली आणि त्याच्यानंतर व्हाईट बॉल आलाय आणि लगातारचे हे दोन डॉट बॉल आत्मविश्वास वाढवून देणारे गोलंदाजांचं, गोलंदाज हसमत यांचं, आणि तेच मात्र पाहायला मिळते. क्षेत्ररक्षणामध्ये बदलाव केला गेलाय. पॉईंटचा क्षेत्ररक्षण डीपमध्ये कव्हर एक्स्ट्रा कव्हरला ढक ढकललं गेलंय आणि बॅकवर्ड रिजनचा क्षेत्ररक्षक जो आहे ना तो मात्र शॉर्ट फाईन लेग रिजनमध्ये आणलं गेलंय. ही रणनीती आखली गेली हसमतनं. गोलंदाजी त्या टप्प्यावरची होईल का त्याची ही चर्चा पाहायला मिळेल. होय, यस, डेफिनेटली त्याच टप्प्यावरची गोलंदाजी होईल. त्या दिशेनं मात्र फटका मारण्याचा प्रयत्न होता. जिथून आपण पाहायला गेला तर क्षेत्ररक्षक फाईनमधून डीपमधून शॉर्टमध्ये आणला गेला, थर्टी सर्कलच्या अगदी जवळ आणला गेला आणि त्याचबरोबर अगदी स्लाइड आउटसाईड लेग स्टंप delivery इथे मात्र मारली गेली आणि त्याचबरोबर हा रणनीतीप्रमाणे बॉल डिलिव्हरी केला गेलाय. धाव कोणतीही आली नाही. लगातारचे तीन डॉट बॉल, थोडासा प्रेशर क्रिएट केला गेला तो फलंदाजांवरती. बंटी जोशी आणि सोहेल शेख अर्थातच बॅटिंग करणारी टीम तलोजा फेसवरती फेटवरती. तलोजा फेस खूप छान पद्धतीने गोलंदाजी साकारताना मात्र पाहायला मिळतोय. धावफलकावरती धावा लागल्या जात आहेत त्या थर्टी सेव्हन, सदोतीस धावा. या षटकामध्ये धावा खर्च झाल्या त्या पंधरा आणि मागच्या षटकामध्ये धावा खर्च झाल्या त्या बावीस.
हॅलो, चला ओवे आणि मुरबी टीमचे कॅप्टन आपण लगेच यायचंय. ओवे संघ आणि मुरबी संघ, चला टॉससाठी आपण इथे उपस्थिती दाखवायची आहे लगेच.
अंतिम षटक आणि अंतिम षटकाला सुरुवात होईल. तर त्यांना आज प्रेझेंटेशन बॉक्स चांगल्या पद्धतीने मात्र हाताळले ते आमचे गुरुवर्य मार्गदर्शक रायगड समालोचक असोसिएशनचे अध्यक्ष संदीप पाटील सर आणि त्याचबरोबर पनवेल व्हॉइस ऑफ पनवेल म्हणजे ओळख राहिली गेली मराठीचा तंत्रशुद्ध आवाज रोशन पाटील सर शिरवली. या दोन्ही समालोचकांनीही या स्पर्धेला एक वेगळी झळाळी प्राप्त करून दिली आणि या खऱ्या अर्थानं तुम्हा सर्वांचे लाडके राष्ट्रवादी चषक दोन हजार पंचवीसचे जनक रमजानभाई शेख साहेबांचंही मोठं कार्य आणि तेच आपण दिवसभरामध्ये पाहिलं गेलं. व्हीलचेअर क्रिकेट असेल, दिव्यांग क्रिकेट असेल, या सगळ्यांना प्राधान्य त्यांनी दिलंय. लेफ्ट हँड बॅट्समन उंची न्याहारलंय, पारखलंय, ओळखलंय आणि फेकून दिलंय. उंची मिळाली, उंचीला अंतरही मिळालंय. अगदी परफेक्ट इथे मात्र ऑन ड्राईव्ह बॉल सीमारेषा पार आला हा शानदार षटकार. दोन बॉलवरती दोन मोठे फटके जरूर इथे आलेत. असे तुम्ही तुम्ही गोलंदाजी करू शकत नाहीत. हा होता तोफा सोहेल शेखला आणि तोफ्याला केलाय कबूल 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 कबूल. आत्ता धावफलकावरती धावा लागल्या जातात त्या पंचावन्न धावा. ओहो, संधी आहे तिथे मोठी विकेट हो आणि ती संधी सोडली आहे. जीवदान मिळालंय ज्यांच्या बॅटमधून अगदी धावा फावड्याच्या ओघ्यानं ओढताना ज्या खेळाडूंना पाहिलंय ते सोहेल शेख यांना मात्र जीवदान मिळालंय. पकडा मॅच जिंक, पकडा कॅच आणि जिंका मॅच असं म्हटलं जातं, पण समीकरणं बदलली गेलेली आहेत. अशा चुका वारंवार संघाला अडचणीमध्ये आणत असतात, परंतु बऱ्याच वेळा अशा काही चांगल्या चांगल्या खेळाडूंकडूनही चुका होत असतात आणि त्याचा परिणाम तुम्हाला भोगावा लागतोय. परंतु आता स्ट्राईकला आहे बंटी जोशी.
एक कार आणि तेरा बाईक ज्यांच्या नावावरती आहेत. हाहाकार माजवलाय. होता शूटर बॉल, त्या बॉलला केलाय shoot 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 shoot. Ball सीमारेषा पार आल्या हा बंटी जोशीच्या बॅटमधून षटकार.
ते आगमन झालेलं आहे. खऱ्या अर्थाने अन्यायाला वाचा फोडणारा एक झुंजार नेता म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं असे सन्माननीय राजाराम पाटील साहेब इथे उपस्थित झालेले आहेत. तर साहेब स्वागत आहे तुमचं या व्यासपीठावरती. मुरबी आणि ओवे यांच्यामधली पुढली लढत, तर टॉस जिंकलाय तो मुरबी संघाने आणि निर्णय फिल्डिंग. ओवे संघ आपण रेडी राहायचंय.
Thank you so much Sandeep Patil sir. अगदी मॅच तळोजा फेज वन संघाच्या अगेन्स्ट खेळताना पाहायला मिळेल. पेठ एक दमदार लढत आहे. खेळाच्या पहिल्या पूर्वार्धामध्ये अगदी बासष्ट धावा बनताना पाहायला मिळाल्या, जिथे त्रेसष्ट धावा संख्येची आवश्यकता आहे अगदी तळोजा फेज वन या टीमला. चला आपण स्पीडली खेळायचंय. अगदी वेळ आपल्याकडे खूप कमी आहे आणि त्यातल्या त्यात वेगवान खेळ होणे खूप गरजेचं आहे. दमदार लढतींचा आगाज होप मिरर फाउंडेशन आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्या संयुक्त विद्यमानानं राष्ट्रवादी चषक दोन हजार पंचवीस ही आपल्या दमदार स्पर्धा पाहायला मिळते. चला तात्काळ आपण फिल्डिंग सजवायची आहे. स्टार ओवेचं हे दमदार मैदान आणि या मैदानावरती तितक्याच दमदार लढतींचा आगाज. पहिली सलामीची जोडी आपण पुढे मार्गस्थ करायची आहे.
तर अ, रोशन आर सी सी पेठ टीमचे एक अतिशय उत्कृष्ट खेळाडू तेजस जोशी हे कुठेतरी बाहेर आहेत, तिथून ते सामन्याचा आनंद घेतात आणि तेजस जोशी यांच्याकडून देखील अ, स्पर्धेला आणि खास करून आर सी सी पेठ संघाला शुभेच्छा आल्यात. आर सी सी पेठचे आमचे सन्माननीय गणेशदादा जोशी हे जर या सामन्याचा आनंद घेत असतील तर त्यांचं देखील अ, स्वागत आहे. इथे आले असतील तर गणेशदादा या, आपलं देखील स्वागत आहे. आमचे अनिरुद्ध जोशी, विशाल जोशी, संदीप अ, हे सर्व मंडळी, सोळा सोळा सरकार, संदीप अ, शेठ हे देखील या सामन्याचा आनंद घेतात, त्यांचं देखील स्वागत असेल. आमचे नाना कोळी
नक्कीच अगदी
आणि पी टी सी फाउंडर आमचे संदीप वास्कर हे देखील अ, नक्कीच सर सामन्याचा आनंद घेत असेल, त्यांचं देखील स्वागत आहे.
नक्कीच एक चांगलं सहकार्य संदीपजी वास्कर फाउंडर पी टी सी यांचे अगदी होप फॉरवर्ड फाउंडेशनसाठी लाभते आणि रमजान शेख यांच्या विनंतीला मान देऊन अगदी सकाळपासून पी टी सी ही लाईव्ह प्रक्षेपण वाहिनी तुमच्या सेवेखातीर सज्ज असताना पाहायला मिळते. अगदी या परिभागातील एक दिवसीय दमदार आयोजन आणि त्यानंतर अगदी याच परिभागामध्ये स्टार ओबेची डेची दमदार स्पर्धा पंचवीस तारखेला सुरुवात होते आणि पनवेल प्रीमियर लीगचं बिगुल सुद्धा अगदी डे नाईट फॉर्म्युला पंचवीस तारखेला पेठ मैदानावरती तुम्हाला पाहायला मिळेल. तर अशा दमदार स्पर्धेचा आगाज या परिभागातील तुम्हाला पाहायला मिळेल आणि त्यातील हे एक दिवसीय आयोजन राष्ट्रवादी चषकाचं, अगदी समाजसेवेची बांधिलकी जोपासणारं आमचं होप मिरर फाउंडेशन यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी चषक. ओहो प्रहार, काउंटर अटॅक, अटॅकिंग बाना, लॉंग ऑनची बारी, फटका बारी, येतोय हा पहिला चौकार.
आवाज कोणा.
चला, दोन्ही कॅप्टन येत आहेत, खारघर पोलीस आणि तलोजा पोलीस. मी ओबीसी नेते आदरणीय राजाराम पाटील साहेबांना विनंती करेन की साहेब यावं आपण, आपल्या शुभ हस्ते आम्ही इथे टॉस करणार आहोत. राजाराम पाटील साहेब या आपण, आपल्या शुभ हस्ते आम्ही इथे टॉस घेणार आहोत.
टॉस संपन्न केला जाईल. दोन पोलीस स्टेशन आमने सामने भेटताना पाहायला मिळतील.
तर बाबरे साहेब येस, तर टॉस जिंकलेला आहे तो खारघर पोलीस स्टेशनने. आमचे बाबरे साहेब आहेत कॅप्टनच्या भूमिकेमध्ये. तिकडे तलोजा पोलीस स्टेशनचे captain Tushar Dhule sir. Yes,
Team पेठच्या माध्यमातून काहीशी खराब फिल्डिंग आहे. अलीकडे चौकार पाहिला, इथे झेल सुटला, तिथे आल्या दोन धावा, अतिरिक्त सहा धावा फिल्डिंगच्या माध्यमातून खर्चिक होत आहेत. परंतु धावसंख्या जर पाहिली तर तेवीस वरती मजल पाहायला मिळते. पल्ला गाठायचा आहे त्रेसष्ट.
फिल्डिंग येतं.
प्रहार, काउंटर अटॅक, क्षेत्ररक्षक तैनात आहेत. चांगली फिल्डिंग, दोन धावा परिपूर्णपणे प्राप्त होत आहेत. अंतिम षटकादरम्यान मॅजिक ओव्हर मध्ये मॅजिक हासिल केली जाणार की नाहीये हे पाहायचंय. अगदी धावसंख्या जाऊन पोहोचते पंचवीसच्या घरामध्ये आणि आता समीकरण सहा चेंडू जिंकण्यासाठी अडतीस धावसंख्येची आवश्यकता. एकोणावीस धावा जरी काढल्या तरी जिंकू शकतात. मॅजिक ओव्हरमध्ये ही कलाटणी असते. निशुल्क आपण ही स्पर्धा पाहतो, फ्री एंट्री, आणि फ्री एंट्रीमध्ये जर रॉयल एंट्री आजमावायची असेल, प्रथम क्रमांक पन्नास हजार पाचशे पन्नास रुपये जर तुम्हाला जिंकायचे असतील, द्वितीय क्रमांक वीस हजार दोनशे वीस रुपये जर जिंकायचे असतील तर आता उत्तमरित्या खेळ आज साकार करावा लागेल. मॅजिक ओव्हरची कमाल काय असते, कदाचित या लढतीमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. जिथे सहा चेंडू अडतीस हे समीकरण आहे, परंतु इथे मॅजिक ओव्हरचा जर विचार केला एकोणावीस धावा जरी आल्या तरी इथे सामना जिंकू शकतो तळोजा फेज वन. संघर्ष योद्ध्याची भूमिका आखावी लागेल. सोहेल शेखनं आपल्या खांद्यावरती दारोमदार खेचली आहे. बंटी जोशी जो डीप मिडविकेटला आहे, मोर्चे बांधणीला त्यांनी सुरुवात केली आहे. लॉंगॉनला वास्कर पाहायला मिळतो, परंतु जर पाहिलं तर या लढतीमध्ये सामना दमदार होईल, कारण जिथे मोठं असं आव्हान आहे, परंतु मॅजिक ओव्हर तळोजा फेज वन शाबूत ठेवली आहे, परंतु ही ओव्हर कितपत फायदेशीर ठरेल हे सुद्धा पाहावं लागेल. बॉलिंग ट्रॅक वरती येतोय शेबाज, जिगरबाज असा गोलंदाज, युवा तगडा, आणि पहिला चेंडू इथे डॉट डॉट पाहायला मिळतो. पनवेल प्रीमियर लीग असेल, रायगड प्रीमियर लीग असेल, अशा नामांकित स्पर्धेमध्ये मग पेठचे अनेक नामांकित खेळाडू हे लिलावबद्ध होत असतात. पनवेल प्रीमियर लीग मध्ये सुद्धा खूप खेळाडू हे लिलावबद्ध झालेत. इतके स्टार खेळाडू या संघाच्या सांघिक कोठ्यामध्ये आहेत आणि त्यातल्या त्यात गोलंदाजांचा भरणा खूप वेगळा आहे. त्यातील हा दमदार गोलंदाज आपण पाहू शकता बॉलिंग ट्रॅक वरती आग ओकतोय. आता समीकरण चार चेंडू अडतीस धावा.
चार चेंडू अडतीस धावा बनवायच्या. सुरुवातीचे दोन चेंडू शेबाज शेखच्या माध्यमातून इथे डॉट राहिलेत. वेगवान गोलंदाजीसाठी ह्या गोलंदाज ओळखला जातो. चार चेंडू खूप काही सांगून जातील. फक्त एकोणावीस धावा बनवायच्यात. मॅजिक ओव्हरचा विचार केला तर प्रहार राहिलाय, लॉंग ऑनची वारी आहे, ब्लॅक स्क्रीनला टच, रॉयल टच, हा षटकार.
मैं तुझको भगा लाया हूँ तेरे घर.
कलाटणी तीन चेंडू सव्वीस, परंतु मॅजिक ओव्हरचा विचार केला तर तीन चेंडू तेरा, तीन तेरा कोणाची वाचणार? ओहो, बॅटची कडा, परंतु पाठमोरी चांगली फिल्डिंग आहे. उत्तमरित्या चेंडूची धडपकड पाहायला मिळते. उत्कृष्ट दर्जाची फिल्डिंग. कदाचित या चार धावा असत्या सामन्यामध्ये मजा असती, परंतु आता समीकरण दोन चेंडू सव्वीस, तेरा धावा सुद्धा चालू शकतात, परंतु एखादा खराब चेंडूची वाट पाहिली जाईल ती तळोजा फेज वन या संघाच्या माध्यमातून. ज्या संघानं या स्पर्धेचा पहिला मानाचा सामना जिंकला, ज्या संघानं रांजणपाडा संघाला परास्त केलं, असा मानाचा सामना जिंकणारा तळोजा फेज वन हा संघ काहीसा संघर्ष करतोय. कुठेतरी पेठ संघ ग्रेट कामगिरी दाखवत असताना राष्ट्रवादी चषकामध्ये या संघाची झलक सबसे अलग राहिली आहे. त्यातल्या त्यात मुरबी संघाचा विचार केला, याही संघाने दमदार कामगिरी या संबंध स्पर्धेमध्ये दाखवली आहे. परंतु या स्पर्धेचा चॅम्पियन कोण? Who is a lucky guys? कोणता असेल आकर्षक ट्रॉफी उचलणारा तो संघनायक? यापुढील सामना पोलीस दलामध्ये पाहायला मिळेल. आपण सुद्धा सज्ज राहायचंय. फक्त एक एक चेंडू चोवीस. सन्मान आणि अशा रीतीनं सामना जिंकलाय. नेहमी ज्यांना रातो की कातील असं म्हटलं जातं रायगड जिल्ह्यामध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये पेठला, आणि आज भर दिवसा अनेक संघांना तारे दाखवणारा असा ग्रेट संघ ठरलाय पेठ, जो पुढच्या दिशेने मार्गक्रमण करेल आणि या लढती.